दिनांक आठ जूनला कळमजाई यात्रेस निमंत्रित नामांकित बैलगाड्यांच्या भव्य शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. सचिन साऊंड सर्व्हिसचे मालक विष्णुशेठ आनंदा वाळुंज यांच्या विशेष सहकार्याने भरलेल्या यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष भीमराव वाळुंज, उपाध्यक्ष बन्सी वाळुंज, सरपंच नवनाथ वाळुंज, उपसरपंच कांताराम खंडाळे, अविनाश चौगुले, सतीश शिंदे, कमलेश निघोट, हर्षल निघोट, निशांत बहादर, बंटी साबळे, प्रसिद्ध निवेदक जयसिंग वाळुंज, बंटी लोंढे, सचिन वाळुंज, अतुल वाळुंज, किरण वाळुंज, नितीन वाळुंज, ज्ञानेश्वर शिंदे यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था पाहिली. यात्रेस भेट देऊन शिवसेना महिला आघाडीच्या व संपर्क प्रमुख स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र प्राध्यापक सुरेखाताई निघोट, नगरसेवक पांडुरंग गवळी, माननीय सभापती रामदास ठाकूर, माजी सरपंच मारुती डोके, शांताराम भैये यांनी शुभेच्छा दिल्या. प्रसिद्ध बैलगाडा मालक शंकरशेठ काटे, पांडुरंग गवळी, सभापती रामदास ठाकूर, विकास नायकवडी, शाहीर सतीश पोखरकर, मयूर हॉटेल, पांडुरंग थोरात भोगते, दत्तात्रय वाटू, महापौर राहुल जाधव, प्रसाद काळे, जानकुशेठ डावकर अशा अनेक नामवंत बैलगाडा मालकांच्या बैलगाड्यांनी रसिकांच्या डोळ्यांची पारणे फेडली. अनाउन्सर म्हणून साहेबराव आढळराव, माऊली पिंगळे, लक्ष्मण बांगर, बाळासाहेब टेमगिरे, स्वप्नील टेमगिरे, निवृत्ती भांड, प्रदीप भोर, नवनाथ वाळुंज यांनी धावते समालोचन केले.
बैलगाडा यात्रा उत्सवाला सदिच्छा शुभेच्छा देतील, त्याच्यानंतर तुमची वारी पुकारली जाईल. दोन मिनिटं सहकार्य करायचंय.
कमाजाई यात्रा उत्सव वाळुंजवाडी आंबेगाव केसरी हा सतत तिसरं वर्ष आहे. आमचे पितृतल पितृतुल्य विष्णुशेठ वाळुंज यांच्या सहकार्यातून ही यात्रा आपण भरवत आहोत आणि प्रत्येक वर्षी असेच गाडा मालक तुम्ही सहकार्य करत आहात. या यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष भीमराव वाळुंज असतील आणि सर्व वाळुंज किंवा वाळुंजवाडीतील ग्रामस्थ सर्वांच्या सहकार्याने यात्रा भरत असताना हा शेतकऱ्याचा जो आवडीचा खेळ आहे, हा बैलगाडा शर्यती ह्या भरवल्या जातात आणि उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळतो. परंतु जयसिंग शेठ, असं माझं म्हणणं आहे, शिवाजी शेठ झाला आपल्या निगोटवाडीचे स्तंभ आहे. सगळ्यांनी जर सगळ्या गाडा मालकांनी आपल्या या वाळुंजवाडीच्या ह्या आपल्या शेतकरी पुत्रांना जर सगळ्यांनी मिळून ताकद दिली तर अजूनही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात यात्रा आपल्याला भरवता येतील, मोठी बक्षिसं आपल्याला लांबून आलेल्या गाड्यावाल्यांना देता येतील. आणि सर्व लांबच्या गाड्यावाल्यांनाही मला एक विनंती आहे, हा एक सगळ्यांच्या आवडीचा खेळ आहे. हा आमच्या कुटुंबातीलच म्हणजे वाळुंजवाडी परिवारातील वाळुंजवाडी निगोटवाडी एकच आहे.
या सर्वांना तुम्ही जर सहकार्य केलं आणि अशीच प्रेरणा मिळत राहिली तर हा आनंदोत्सव अजून मोठ्या प्रमाणात आपण करू शकतो, अशाच मी अपेक्षा व्यक्त करते. आणि माझे पितृतुल्य विष्णुशेठ वाळुंज यांना उदंड आयुष्याच्या अशा शुभेच्छा देते आणि त्यांना निरोगी आणि भविष्यात अजूनही त्यांनी पंचवीस तीस यात्रा मोठ्या प्रमाणात भरवाव्या अशाही शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे त्यांचे सचिन साऊंड सर्व्हिसचे सर्व त्यांचे मुलं असतील, या मुलांनी आपल्या वडिलांचा जो वाढदिवस आतापर्यंत वाळुंजवाडीमध्ये एक तीन वर्ष हा भरवायचा कार्यक्रम केलेला आहे. अशा सर्वच मी पुत्रांनाही विनंती करते की आपल्या घरातील जे वडील वडील असतील, आई असेल, यांचा आदर सन्मान म्हणून मी बैलगाडा शर्यत भरवा म्हणत नाही, परंतु साधा एखादा केक जरी आणून घरी कापला आणि आपल्या वडिलांना एक मान सन्मान दिला तर मी नक्कीच या तिन्ही यांच्या पुत्रांचाही आभार मानते. आणि सकल आमच्या वाळुंजवाडी ग्रामस्थांचं मी आभार मानते की मला दरवर्षी ते आवर्जून या यात्रेसाठी बोलावतात. आणि सर्व गाडा मालकांना विनंती करते, तुमचा खूप वेळ घेत नाही, सगळ्यांना पावसाची पण भीती आहे आणि तुम्ही सर्व गाडा मालकांनी प्रत्येक वर्षी असंच सहकार्य करावं आणि या यात्रेची शोभा वाढवावी अशा शुभेच्छा देते. आणि मी माझ्या शिवसेना परिवारातर्फे आणि सकल आंतरराष्ट्रीय सकल मराठा महासंघाच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
या जुगलबंदीचा खेळ जमतोय. आणि कुणालच्या संत खिलार जुगलबंदी या ठिकाणी आनंद मामा. साडेबारा सेकंद साडे हॅलो. साडे पंधरा सेकंद साडे बारा सेकंद साडे बारा या
टोकन टोकन. यात्रा.
अरे या निमित्तानं तालुक्यातील तळागाळाचा अंबिका स्वर्गाचा त्या भावकाचा दुसऱ्या वर्षाचा मानकऱ्याचा कलाकाराचा सिद्धिविनायक होत्याकरच्या मालकाचा कलाकाराचा जुगलबंदीचा खेळ दुखतोय. विनायक बाबा तालुका शंकरांना.
आता तरी सध्या दोन्ही बाजूने कोणी नाहीये, तरी सांगतो दोन्ही बाजूची मंडळी मागे सरा.